मी पत्रकार राहुल गोसावी आपले सर्वांचे राजकीय दर्शन चॅनल येथे स्वागत करतो आहे. आज आपण जाणून घेऊया, आज ठाण्यामध्ये आपण तलावपाली इथे आलेलो आहोत. ठाण्यामध्ये तलावपाली हे तलावाचे शहर असं ओळखले जाणारे ठिकाण आहे. आज आपण नागरिकांचे मत जाणून घेऊया. दोन हजार चोवीस मध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. दोन हजार तेवीस याला आपण जे बाय बाय केलेलं आहे, दोन हजार चोवीस मध्ये नक्की त्यांच्याबरोबर त्यांना काय वाटत आहे दोन हजार चोवीस या नवीन वर्षाबद्दल, आपण नागरिकांची प्रतिक्रिया याच्याबद्दल जाणून घेऊया. दोन हजार तेवीस ला आपण बाय बाय केलेला आहे. दोन हजार चोवीस हा तुम्हाला काय वाटतं, कसा जाणार आहे तुमच्यासाठी?
दोन हजार चोवीस बरं चांगलं जाणार आहे. ते आम्ही आम्ही सगळ्या छान आणि तुम्हाला पण न्यू वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, ताई, आपण अ, नवीन वर्षाचे आपण अ, आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे, तरी तलावपाली इथे आपण आलेले आहे सर्वजण, बरोबर? तर तुम्हाला काय वाटतं, नवीन वर्ष तुमच्यासाठी कसा आणि तुमच्यासाठी कसा लाभदायक राहील?
चांगलं सुख समृद्धीचे जाऊ दे नवीन वर्ष आलेलं. आम्ही पण बरेच वर्षांनी इथे आलेलो आहे, मुलुंडला राहतो आम्ही, पण पहिल्यांदाच आलो आम्ही हे सगळं तलावपालीचं बघायला.
ताई, आपल्याला आपल्याला काय बोलायचं नवीन नवीन वर्षानिमित्त काय सर्वांना सव- तुम्ही संदेश द्या?
नवीन नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
ताई, आपल्याला?
अ, आम्ही इथे तलावपालीला पहिल्यांदाच आलेलो आहे. पहिल्याच वर्षी इथे कसं सेलिब्रेशन होतंय ते बघितलंय. त्यामुळे आता हे नवीन वर्ष सर्वांसाठी सुख समृद्धीचं आणि आनंदाचं जावं हीच इच्छा.
ताई, नवीन वर्षानिमित्त पोलिसांचा जो काही बंदोबस्त चाललेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय अं, तुम्हाला तुमचे मत काय म्हणतात?
चांगलं चाललेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. सगळ्यांना चांगली हे भेटते आणि नवीन वर्षाचे खूप शुभेच्छा तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी भरभरून राहून.
धन्यवाद. आपण अ, इथे आणखीन जमलेले सर्व नागरिकांचे मत जाणून घेऊ. आज राजकीय दर्शन मध्ये सर्वांचे आपण नवीन वर्षानिमित्त दोन हजार चोवीस निमित्त आपण आज सर्वांचे मत जाणून घेऊ. ताई, आप आपको नया साल के बारे में क्या बोलना है? न- नवीन वर्षानिमित्त काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सु- सर्वांना सुख आणि समाधानाचं जाऊ.
बेटा, हॅपी न्यू इयर.
बोल.
नवीन वर्षाचे अभिनंदन.
Happy new year. हाय बोल, हाय.
आपल्याला आज एक सुंदर अशी परी हिने हाय बोललेला आहे. हॅपी न्यू इयर निमित्त आपण इथे जमलेल्या सर्व नागरिकांचे मत जाणून घेऊ. Madam, anything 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 about any message? No message, okay. साहेब, आपण तलावपाली येथे जमलेलो आहोत, तर नवीन वर्षाचे सर्वांना तुम्ही काय संदेश देऊ?
नवीन वर्ष सर्वांना सुख आणि समृद्धीचं जावं सदिच्छा.
धन्यवाद. राजकीय दर्शन मध्ये आपण अ, सर्वांचं इथे मत जाणून घेत आहोत. ताई, नवीन वर्षानिमित्त काय संदेश आहे जनतेला?
नवीन वर्षाच्या जनतेला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
बेटा, नवीन वर्षाचे हार्दिक अभिनंदन.
नवीनच्या कंदिलांना थर्टी फर्स्टला पण ते बलून ते रशीच्या उडवू शके.
Happy new year.
Happy new year.
ताई, अ, नवीन वर्षानिमित्त आपण काय संदेश
हॅपी न्यू इयर. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
द्याल? राजकीय दर्शन मध्ये आपले सर्वांचे स्वागत. हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाचे अभिनंदन.
Thank you, thank you.
अ, साहेब, अ, नवीन वर्षानिमित्त दोन हजार चोवीस मध्ये आपण तलावपाली येथे आलेलो आहोत, जे तलावाचं शहर मानलेलं जातं ठाणे येथे. तुम्ही काय संदेश द्याल नक्की जनतेला?
इथे इथे आता नवीन वर्षासाठी आपले हे आहे ना, अं, काय संदेश काय द्यायचा?
तुम्ही शुभेच्छा देऊ शकता.
हा, शुभेच्छा देऊ शकतो आम्ही. तलावपाळीसाठी आपल्या शुभेच्छा देऊ शकतो.
अ, नक्कीच आपण नवीन वर्षानिमित्त आज इथे आपण अ, सर्वांचं मत जाणून घे- घेण्यास आलेलो आहोत. सर्वांना आपण इथे सर्वांच्या प्रतिक्रिया. अ, ताई, एक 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 मिनिट मॅडम. अ, नवीन वर्षानिमित्त तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
चांगल्या शुभेच्छा देणार आणि काय करणार.
धन्यवाद, धन्यवाद. आज आपण अ, ताईंच्या शुभेच्छा घेतलेल्या आहेत. हा, न- नवीन वर्षानिमित्त अ, ताई, अ, नवीन वर्षानिमित्त आपण अ, सर्व हार्दिक शुभेच्छा. साहेब, अ, ताई, अ, नवीन वर्षानिमित्त आपण सर्वांचे मत जाणून घेतो. तुम्ही निदान नवीन वर्षाचे शुभेच्छा द्याल.
हो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या शुभेच्छा सर्वांना. Happy new year. साहेब, अ, साहेब एकच मिनिट तुमचा घे. नवीन वर्षानिमित्त ठाण्याचे जे मुख्यमंत्री आहेत आपले एकनाथ शिंदे साहेब, हा, यांच्याबद्दल नवीन वर्षानिमित्त काही संदेश?
संदेश हे आहे की अ, एकनाथ शिंदेजी आता चांगलं काम करतायत, ते चांगलं काम असंच राहून देत. जी स्वच्छता आणि ठाण्यामध्ये पहिली जी नव्हती ती आता स्वच्छता, जे हे अ, तलावपाळीचं रूपरेखा सगळं बदलली आहे. जी पहिली लाइटिंग अशी असं काहीच नव्हतं. नवीन नवीन जे कार्यक्रम इथे होत आहेत, अ, मोठे मोठे स्टार्स इथे येतात, परफॉर्म करतायत. सामान्य माणसासाठी जे कार्यक्रम होत आहेत, लोकांना त्याच्यामुळे उत्साह मिळतोय. नवीन जे अ, युवक आहेत त्यांच्यासाठी प्रोत्साहन, तर त्यांना पण अशा सगळ्या कार्यक्रमामधनं उत्साह मिळतो आणि नवीन चैतन्य होते, नवीन ऊर्जा निर्माण होते. तर मला वाटते खूप चांगलं काम करतायत आणि असंच सतत काम करत राहून देत. कारण मी त्यांना बघतोय की ते कधीच अथक मेहनत करत राहतात, रात्रंदिवस काम करत राहतात आणि खरोखर हे वाखाणण्याजोगं आहे. मला त्यांचं काम खूप आवडते.
म्हणजे शिंदे साहेबांशी नक्की तुम्ही अ, तुम्ही खुश आहात त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या कारकिर्दीबद्दल?
हा, नक्कीच मी खुश आहे. मला आवडते त्यांचं काम, कारण ते लोकांमध्ये मिसळतात. काही लोक असतात म्हणजे की फक्त बोलतात, पण सामान्य माणसांमध्ये मिसळून मिळून बोलणं, त्यांचे दुःख, त्यांची भावना आणि ह्या सगळ्या गोष्टी जे ते, कारण ते जाणतात, त्या ते त्या परिस्थितीमधनं गेले आहेत ती माणसं.
नक्कीच. धन्यवाद साहेब, धन्यवाद. आपलं नाव साहेब?
माझं नाव केदार भांडे.
केदार भांडे साहेब आपल्या सोबत होते राजकीय दर्शन मध्ये. आज आपण आपण पोलिसांचे मत पण जाणून घेऊया नवीन वर्षानिमित्त. त्यांच्या सोबत ज्या काही आज इथे सूचित अनुसूचित ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्यानिमित्त आपण सर्व येथे पोलिसांचे पण, ठाण्यामध्ये असलेल्या पोलिसांचे पण मत आपण जाणून घेऊया राजकीय दर्शन मध्ये. आज आपण पुन्हा एकदा पोलिसांचे लाईव्ह आपण त्यांचे पण जे काही मत आहे ते जाणून घेऊया. आज बारा वाजून गेलेले आहेत तरीही ते आपले पोलीस कर्मी हे ड्युटीवर आहेत आणि त्यांचे आपण मत जाणून घेऊया. साहेब, अ, आज तलावपाली जे आपण ठाण्यामधले एक नावाजलेले आहे, हा आज इथे एवढी गर्दी जमलेली आहे, त्यानिमित्त जे काही तुम्ही बंदोबस्त देताय त्यानिमित्त आणि नवीन वर्षाचे लोकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता आपल्या युवकांना आणि नागरिकांना?
लोकांनी आपसामध्ये सलोखा ठेवावा, देशाची अखंडता एकात्मता जाग अबाधित ठेवावी आणि अफवांवरती विश्वास ठेवू नये. तसेच कायद्याचे पालन करावे, प्रशासनाला आणि पोलीस विभागाला सहकार्य करावे असं आम्हाला वाटतं.
नक्कीच. अ, साहेब, आपले नाव?
मी पोलीस निरीक्षक Anand Nikam, Naupada police station.
Police निरीक्षकांसोबत अ, अ, अच्छा, हे आपले सिनियर आहेत निकम साहेब, यांचे आपण खरंच धन्यवाद करूया. इथे आज राजकीय दर्शन मध्ये आपण सर्वांचे स्वागत करू. धन्यवाद. नवीन वर्षाचे सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.